महाराष्ट्र आणि मध्य बनावट कट्टे तयार करणाऱ्यांवर कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांवर गोळीबार करत एका पोलीस कर्मचाऱ्याला डांबून ठेवल्याची खळबळजनक घटना शनिवारी घडली तसेच यावेळी आरोपींनी पोलीस कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करत सहायक पोलीस निरीक्षकास पुलावरून खाली फेकल्याने ते गंभीर जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे मध्य प्रदेश जवळील उमरटी गावाजवळ गावठी कट्टे विक्री होत असल्याची माहिती मिळाल्याने चोपाळ ग्रामीण पोलीस ठाण्याचे पथक कारवाईसाठी गेले होते यावेळी आरोपींनी पोलिसांना मध्य प्रदेशातील पारुमर्टी तालुका वरला जिल्हा बडवाणी गावाच्या हद्दीत घेऊन जात त्यांच्यावर गोळीबार केला तसेच मारहाण करत एका पोलीस कर्मचाऱ्याला डांबून ठेवले होते या घटनेची माहिती मिळताच जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाल्यावर ठेवलेल्या कर्मचाऱ्यासह एका आरोपीला ताब्यात घेतले आहे एका पोलीस कर्मचाऱ्याला के अपहरण केल्याचं सांगितलं जातं एका इक पोलीस कर्मचाऱ्यांचा हल्ला सुद्धा झालाय नक्की घटना काय <laughs> चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पी ए आणि काय कर्मचाऱ्यांना गोप्य मा गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे ज्या उमरटी गावामध्ये काय एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात खूप वर्षापासून बनवतात तिथलं एक माणसं मोठ्या आमचं प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतं अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या त्या पंटरने ही गी वेपन घेण्याचं कारणा सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बुलवून घेतलं होतं आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीतमधलं फक्त एक ब्रिज आहे शंभर दीडशे मीटरचं तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे ब्रिजच्या पलीकडं आपल्या हद्दीत आलं होतं आणि ते, ते बुलवून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता त्यांना आरोपीनं धर धरलेलं अपहरण केलं त्याच्यानंतर अचानकपणे दे त्यांचं पलीकडचं ते समाजाचं शंभर दीडशे लोक अचानकपणे आपला पोलीस जवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि ते मॉपपैकी कोणतरी एक बुलेट दो एक दोन बुलेट हवेत फायर केलं आपलं पोलिसां स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं त्याच्यानंतर ते, ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या ब त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचं संपर्क केला मी तिथलं एस वगैरे आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोचलं आणि सु ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत ताब, आपला ताब्यात आपल्याकडे आलेले आहे त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे आणि जटापटीमध्ये आपला एक अधिकारी खायला पडला होता आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत थोडा जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा काय जखम झालेलं नाही आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स त्या आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे ते आमच्या ताब्यात आहे त्याला अटक केलेलं आहे आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे त्याच्यामधलं अटेम्प्ट मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेला आरोपींचा म्हणजे ही अद्य आपली नाही आहे मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा सा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरल्याला आरोपी अटक करण्याचा प्रयत्न करणार आहे एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते तिथला जे गावाचा लिडर्स असतील सरपंच हे लोक म्हणजे कंटिन्यू संपर्कातच होता आपल्यासोबत म्हणजे त्यांनी तिथलं पोलीस जे लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला त्याला पोहोचायला एक अर्धा तास एक तास लागलं होतं आप आप ले ले। सर, ला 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 ले ते पोहोचलं बरोबर म्हणजे आपल्याला आपला ताबा आपल्याकडं येऊन कर्मचारी या ठिकाणी गंभीर असं म्हणता येत नाहीये म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेलं आहे म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसतंय एक्सरे वगैरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल सर असं एक सांगितलं जातं की या कॉन्स्टेबलला जे अपहरण केलं त्याच्या बदल्यात आरोपीला सोडण्याच्या अशी मागणी दिली त्यांची त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता आरोपी आपला आता आपला ताब्यात आहे त्यांना अटक करण्यात येईल याची सराईत गुन्हेगार सर आरोपी पकडलाय त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा दाखल आहे ह्याच शोधावं लागेल मला बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी वेपनच काम करते असं माहिती गाव आहे आतापर्यंत इथला बंदुकांचा जो काही गावच्या कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षांपासून आजपर्यंत त्याला थांबण्यात पोलिसांना यश आलं आणि असं पाहायला मिळते की खूप कारवाया होतात पण प्रत्यक्षात काम कधी थांबलेलं मागच्या वर्षी एकूण अडुसष्ट कारवाई केल्या होत्या पास गुना गुना पास ही सर्व ते ॲडजस्ट कार्यामध्ये जवळपास शंभर देशी कट्टा पकडला होता ही सर्व कारवाई उमरटी गावातल्याच आरोपींचंच होत्या आणि यावर्षी देखील म्हणता महिन्याभरात आम्ही पाच सहा गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातलं देखील म्हणजे जे देशी कट्टा जवळपास बारा आम्ही पकडलेला आहे आता महिन्याभरात आणि सर्व कारवाई आमचं नेहमी चालू आहे आणि नेमके ही गाव आपल्या हद्दीत नाही आहे म्हणजे आपला बॉर्डरचं नदीचं मध्यप्रदेश म्हणतात मध्य प्रदेश मधला एक आहे ए पी आय नि, नितन वरे आणि दुसरा एक पारदी म्हणून कर्मचारी आहे किरण पारदी ज्याला आपण केलं त्याचं शशिकांत पारदीला त्यांना पकडून ठेवल्या होत्या तोडेव्यासाठी आणि सर्व घटना म्हणजे साधारणतः सव्वा सात वाजता सुरू ज्या पद्धतीने बंदिस्त केलं होतं सर त्यांची मागणी होती की आमच्या आरोपीला आमच्या माणसाला सोडा आम्ही तुमच्या माणसाला सोडून घडलेले नाहीये कशा पद्धतीने आपण म्हणजे हद्दी असल्या मुले ते पोलिसांनी आम्ही संपर्क केला एस पी ने संपर्क केला संपर के ते पोलीस जे लोकल पोलीस आहे अर्धा पोहोचता तिथं पोहोचल त्याच्यानंतर इकडं आणलेलं आहे आपल्या मध्य प्रदेश पोलिसांच्या सरकारला आपले ते हद्दीच त्यांचं आहे म्हणजे आपण म्हणजे त्यांना ना सांगता आपल्याला तिथं जाणं शक्य नाहीये म्हणूनच त्यांचं बरोबर नाहीये म्हणजे ते स्पॉट वर आम्ही पण जाऊन आलो म्हणजे नदीच दक्षिण दिशे महाराष्ट्र आहे आणि उत्तर दिशे मध्य प्रदेश आहे नदीच्या दक्षिण दिशे